जव्हार तालुक्यात घनदाट जंगल संपवायचं काम जंगल माफियांकडून जोरात सुरू आहे. जव्हार तालुक्यात जंगल माफियांचं कहरच झालेलं आहे. वन अधिकाऱ्यांनी मालकी तोडण्यासाठी दिलेल्या परवानगीचा चुकीचा फायदा घेत खैर व सागवानाचे झाडे तोडून मार्केटमध्ये विकण्याचं काम जोरात चालू आहे. याकडे उपवन संरक्षण अधिकाऱ्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसतंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही अधिकारी कर्मचारी यांच्याबरोबर संगनमत करून मोठ्या प्रमाणात जंगलतोड करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. अशा प्रकारे बेकायदेशीर चालू असलेली जंगलतोड कुठेतरी थांबली पाहिजे. वन संरक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या परवानगीचा गैरफायदा घेऊ नये, याकडे प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, अशी चर्चा सगळीकडे होत आहे. या जंगलतोडीत जंगल माफिया तसेच काही वन अधिकारी व कर्मचारी संगनमत करून जंगलातला खैर नावाचं झाड व सागवान नावाचं झाड संपवण्याचं काम करत आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. वन संरक्षण अधिकाऱ्यांनी याकडे विशेष लक्ष घालून ही जंगलतोड कुठेतरी थांबवून कारवाई करावी, अशी मागणी तालुक्यातील जनता करत आहे. आपण पाहत रहा MAHARASHTRA NEWS 10.
Role.
नमस्ते. जव्हार तालुक्यात गेल्या 3 ते 4 महिन्यापासून वन विभाग अधिकाऱ्यांनी दिलेल्या परवानगीचा गैरफायदा घेऊन भूमाफिया आणि काही वन विभागाचे अधिकारी यांच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात जंगलतोडाचं काम चालू आहे. आपला जव्हार शहर, जव्हार तालुका हे निसर्गाने नटलेला एक तालुका आहे. मोठ्या प्रमाणात जंगलतोड, झाडं तोडण्यात आले तर जे निसर्गाचा जे आपला समतोल आहे ते 100% पुढे जाऊन बिघडणार आहे. वन विभाग अधिकाऱ्यांनी जी परवानगी दिली, जी मालकी तोडायची, उदाहरणार्थ आपण बघायला गेलो तर ती परवानगी आहे समजा 25 झाडं तोडायची, तर भूमाफिया आणि काही अधिकाऱ्यांनी संगनमत करून 80% 100% झाडं तोडून त्यामध्ये प्रामुख्याने सागाचे झाडं आणि खैरचेही झाडं आहे. या दोन्ही झाडाची मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे किंमत आहे. तर याकडे संबंधित वन विभाग अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देऊन याकडे ही जंगलतोड कुठेतरी भूमाफियानी जे केलेली आहे, जे मनमानी, ती कुठेतरी थांबवावी. त्याचबरोबर जे जव्हार तालुक्याचे पोलीस प्रशासन आहे त्यांनीही याकडे लक्ष द्यावा, कारण यामध्ये मोठमोठे भूमाफिया हे संगनमत करून हे सगळं कारभार चाललेला आहे. धन्यवाद.
मित्रांनो, जव्हार तालुका हा निसर्गाने नटलेला एक तालुका म्हणून त्याची ओळख होती आणि एक पर्यटन स्थळ म्हणून महाराष्ट्रातली एक ते हे नावारूपास आलेलं होतं. मात्र गेल्या काही दिवसात जव्हार तालुक्याचं तापमान आपण वाढलेलं आपल्याला दिसतं. 35 ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत हे तापमान गेलेलं आहे. आपल्या मुंबईच्या पेक्षा अधिक जव्हारचं तापमान वाढल्याने सर्वांना तापमानाचा त्रास होत आहे. मात्र आपल्याला एक लक्षात आणून देऊ इच्छितो की जव्हार तालुक्यात आज पूर्वी मोठ्या प्रमाणात जंगल होतं, मात्र आता हळूहळू जंगल हे कमी होत आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर मालकीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडणी केली जाते, छटा वृक्ष कापले जातात, त्यामुळे जव्हार तालुक्यातलं जंगल हे कमी होत आहे. वन अधिकारी यांचे दुर्लक्ष तसेच जंगल माफिया यांची वाढती वृक्ष तोडणी, त्यामुळे जव्हार तालुक्यातलं वैभव हे संपत चाललेलं आहे. येत्या काळात जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात तापमान वाढेल आणि जी ओळख निर्माण झाली होती जव्हार निसर्गरम्य असं एक जव्हारची ओळख होती ती पुसली जाईल. त्यामुळे कुठेतरी आळा घालण्याची गरज मला घालावी असं मला वाटतं. वन विभागात मागे भारतीय वन सेवेत दर्जाचे अधिकारी होते, त्यांनी जव्हार तालुक्यामध्ये कुऱ्हाडबंदी केली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृक्षांची संख्या वाढत होती आणि जंगल नावारूपास येत होतं, भरत होतं. मात्र गेल्या काही दिवसामध्ये भूमाफियांनी गेल्या काही दिवसात वन माफियांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जव्हार तालुक्यात वृक्ष तोडणी चालू केल्याने मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडत आहे आणि जव्हार तालुक्याचे तापमान वाढत आहे. त्यामुळे मी विनंती करतो वन विभागाला तातडीने आपण हे या सर्व जव्हार तालुक्यात कुऱ्हाडबंदी करावी, नाहीतर येत्या काळात आम्हाला तीव्र आंदोलन छेडावं लागेल.